अं, मामीजी, अं, आईला फोन लावला होता काय मग तुम्ही? हा, बोलणं गिलणं झालं आई संग? काय म्हणे आई मग?
अं, नाही ना जवाई बुवा, अजून अं, इनबाईले फोन लावलाच नाही म्या. हा अं, लावून पाहतो आता काय म्हणते काय नाही तर. मी तोच विचार करून राहिली होती का बा इनबाई संग फोन लावून काय बोलू इनबाईले, हा कसं म्हणू, आता म्हणवा लागेल ना. आता तसं आता माहीत तर आहे इनबाई थोडेसे आता हेक्कड आहे म्हणून. हा एकाएकी तर येणारही नाही त्या, पण त्याला आता काही ना काही काही ना काही गोष्टी मोष्टीत घुमून द्यायला बोलावणं आहे आता. हा नाही तर तशा तर फोनही उचलते का नाही उचलत असा विषय आहे ना तो. त्याचं थोडंसं हिशोबानंच पाहा लागते बाबा, लय रिकाम आहे त्याचं मुळी असल्यासारखं.
हो मामीजी, ते तर आहे म्हणा, त्याचं थोडंसं मुळी काम राहते पण थोडंसं आहे तशा बोलाले, आता टपचकन डायरेक्ट तोंडावर बोलून देते कोणाले, समोरच्याचा विचार नाही करत, समोरच्याला वाईट वाटून का काही का काही, हो काही विचारच नाही करत, डायरेक्ट बोलूनच देते. हां, त्याच गोष्टीचा कसं आहे मामीजी, समोरच्याला वाटते वाईट, हां पण ते वाईट वाटायची काही गोष्ट नसते म्हणा तशी, तशी जे आहे ते बडबड बोलून देते, मनात काही राग लोभ काही कपट ठेवत नाही. हां, असा विषय आहे तिचा, बडबड बोलून देते ना मोकळी होऊन जाते.
हा ठीक तर आहे म्हणा जवाई बुवा, तुमच्या आईचा स्वभावच तसा आहे, डायरेक्ट तोंडावर बोलते भडभड, समोरच्याचा विचार नाही करत. हा आणि राग लोक काही ठेवत नाही मनात. हं, पण कसं आहे जवाई बुवा, कुठं कुठं थोडासा विचारही करावा लागते. हा आपण कुठं बोलून राहिलो काय बोलून राहिलो ह्या सगळ्या गोष्टीचं भान राहिलं पाहिजे ना. हा प्रत्येक ठिकाणी आता आपले लोक थोडी राहते का आपण काही बोललं कसंही बोललं तर समजून घेईन बा. हा कोणी कोणी तर मग झगड्या भांडण्यावर येते, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा लय विचार करावा लागते. हा बोलाच्या पहिले लय विचार करावा लागते माणसानं. हा कुठेही कसं आहे डायरेक्ट डायरेक्ट काही नाही बोलणं पुरत. हा कोणाला कसं कोणाला वाईट वाटते, कोणी कोणत्या परिस्थितीत राहते, कोणी कशा हालतीत राहते, हा ह्या सगळ्या गोष्टी पाहा लागते ना आपल्याला. आपण आलं डायरेक्ट असं भडबड भडबड बोलून देऊ कोणाले, हा रागात तर मग समोरच्याला कसं वाटायचं होय, आपल्याला तर काही वाटणार नाही. हा पण समोरच्याला तर बेकार वाटते ना, त्याची कंडिशन त्याचं काय चालू आहे काय नाही ना, आपण बोलून देतो डायरेक्ट असं राहते. म्हणून कसं आहे जवळ बुवा थोडासा विचार करा लागते.
हो ते तर बरोबर आहे म्हणा मामीजी तुमचं, ते सगळं बरोबर आहे. त्या गोष्टीसाठी तर आम्ही कित्येकदा बोललो, हां कित्येक डाव बोलणं आहे, एवढ्या डाव समजावणं, एवढ्या डाव बो- बोलणं ह्या गोष्टीसाठी, हां कित्येक ना काय झगडे झाले ह्या सगळ्या गोष्टीसाठी. पण आता काय आहे, आता सुधारायचं नाव नाही. आता काय, आता आतापर्यंत समजलं नाही आईले ना, आता काय समजायचं राहिलं. हां म्हणून आम्ही म्हणतो चला बा चालते आहे चालू द्या. हां म्हणून काही एवढं आम्ही कानीमानी घेत नाही आता. हां आता ह्या वयात सुधरवून काय करायचं राहिलं आता, असा विषय आहे तो मामीजी.
मग मी तर काहीच म्हणून राहिली का बा मामी तेच माझ्या संग झगडे करते, हा घरात कलकल कलकल त्याच्या सेना राहते. हा आपण शांतही राहिलं तरी त्याचं पटर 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 चालूच राहते, काही ना काही काही ना काही गोष्टी चालूच राहते. हा मी तर तुम्हाला सांगणंच आहे किती दिवसापासून, पण तुम्ही कुठं ऐकता, तुम्ही राहता ना आपल्याच तालात. हा मग असं आहे ते, मग सांगितलं तर ऐकत नाही, मग असं होते मग शेवटी. हा आणि मग म्हणता का बाबा बायकाच बेकार आहे म्हणता, थोडंसं बोललं राग आला तर चालली जाते असं आणि तसं. हा असं आहे. आता कितीकदा समजून घ्यायचं राहिलं म्हातारा आहे म्हणून, हा कितीकदा समजून घ्यायचं, काही त्याला बी तर समजलं पाहिजे ना. हा मग आता ह्या सगळ्या गोष्टी काय आपणच समजून घ्यायच्या काय? जाऊ द्या आता, नेहमी नेहमी थोसतो थोसतो विषय बंद करा. आता लावतो इनबाईले फोन, इनबाईले म्हणतो यावं तुम्ही आता भेटाले राहा म्हणतो आता दोन तीन दिवस मस्त पाहुणचार वाहुणचार करतो तुमचा. हा लावून पाहतो फोन द्यायले.
चाल बापा, लय कामं पडले आहे, लय कामं पडले आहे घरातले. आता फटाफट फटाफट कामं करणं आहे. आणि दुपारच्या टायमात तर उन्हाच्या आहे ना भली झोप लागते. फटाफट कामधंदे करून झोपावर झोप झोपा काढा मस्त. चला बापा, करा आता फटाफट काम. एक तर हे सुनी चालली गेली, दोन दिवस झाले. हा अजून याचा पत्ता नाही. म्हणते दोन दिवस, दोन महिने राहतो, तीन महिने राहतो, यायचे तर नाटकच राहते. हा थोडीशी सासू बोलली नाही बोलली का तोंड फुगून बसणं, हा झाडाचं बोलणं नाही. हा ह्याच्या काय ह्याच्या ह्याच्याच कामं शिकवली काय यायनं यायच्या आईले कुठे ना. हा काही समजत नाही कशा सुना आहे आजकालच्या तर. हा थोड्याशा सासवा बोलल्या का तोंड बघून बसून जाते, आणि जास्त बोलल्या तर चालली मी माहेरी, चालली मी आईच्या गावाले, चालली मी आईच्या गावाले. हा एवढं समजते काय फक्त? हा त्याच्यापुरता येतेच काय या सुनायले. हा हो ना, तर येल पाड्यावानाच्या. आता सुनायले काय मनाचं राहिला तर पोट्टेच त्याले डोक्यावर बसून ठेवते ना आपले. हा आता आपले पोट्टेच त्याले डोक्यावर बसून ठेवते. हा बाई कामं नको करू जास्त. हा येल पाडत राहते. हो ना, तर मग बसणार नाही तर काय डोक्यावर. हा मग ऐकत नाही कामं सासू सासऱ्याचे नवऱ्याचे. हा मग म्हणते बायको बेकार आहे म्हणते, पहिले डोक्यावर बसून ठेवते ना. आजकालच्या पोट्ट्याला समजत नाही कसं बायकोला कंट्रोलमध्ये ठेवा ना काय ना काय. हा मी त्याचंच ऐकत राहते, त्याच्याच मागं मागं घुमत राहते. पाहून घ्या बरं आता. हा थोडीशी रागा फुगून गेली नाही गेली तर गेला का नाही तुरंत तिच्या मागं तिला आणाले. हा मायकून नाही राहणार म्हणजे दोन तीन महिने हे धंदे करायचे काय असं तसं. हा आता पाय गेला आता तिच्या मागं तिला तुरंत आणाले. हो ना, तर इथं आपल्याला काही झालं तर आपल्याला विचारणार नाही, आणि बायकोला थोडंसं झालं काही, हा डोकं दुखलं गोळी आणून देऊ काय, दवाखान्यात चालतं काय, हा आणि डोकं दाबून देऊ काय, आणि त्याचे नाटकं चालू होऊन जाते. हा असं काम आहे ते बापा. आपल्याला तर कोणी विचारत नाही ना पुसत नाही आता. जाऊ द्या बापा, लय काम आहे काय सुनीचा विचार करणं पुरते काय, फालतू भिंतीवर डोकं ठोकल्यासारखं आहे. चला कामधंदे करावं थोडेसे आणि करावं आराम करावं थोडासा. आता कोणाचा फोन आला बापा सकाळी सकाळी आठ वाजताच? हॅलो, हा कोण बोलून राहिला?
हं, नमस्कार इनबाई, रुपालीची आई बोलून राहिली मी, रुपालीची आई.
हो, मी आता यायचाच विचार चालू होता डोक्यात, यायच्याच बद्दल बोलून राहिलो होतो ना, यायचाच फोन आला होता. हा हा नमस्कार नमस्कार इनबाई, बोला बोला, कशा आहात? हा मजेत आहे सगळं?
हो ना इनबाई, सगळं मजेत आहे. हो एक नंबर, सगळं तब्येत पाणी सगळं टनाटन आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कशा आहे?
मी मजेत आहे बा रुपालीची आई, मी मजेत आहे. आपलं काय, आपण नेहमी मजा मजेतच राहतो, एकटा जीव सदाशिव. आपलं कोण आहे मागन पुढं. हा आपण मजेतच राहतो, आपल्याला काही कोणाचं लोन नाही, कोणाचं टेन्शन नाही. हा मस्त कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यावायचं नाही. मस्त आपण आपल्या जिंदगीत खुश आहे बा. तुम्ही सांगा काही नवीन हालचाल?
नवीन काय आता इनबाई, आता मी अशी म्हणत होती का बा आज अं, या म्हटलं बा तुम्ही, हा आज घरी या म्हटलं. आज कसा आज घरी थोडासा लहानसा कार्यक्रम ठेवला आहे जेवणाचा आपापल्या लोकांचा. हा आपल्या घरचे घरचेच लोक आहे, तर या म्हटलं तुम्ही संध्याकाळी. हा आता तर कसा आता सकाळचा टाईम आहे, कामधंदे करून आता ऊन होऊनच जाते दहा अकरा वाजताच. आणि आता तसे इलेक्शनच्या यानं एस टी बंदच आहे आता आपल्या खेड्यापाड्याकडल्या, तर संध्याकाळच्या प्रायव्हेट एस टीने या म्हटलं बा तुम्ही. हा आज आले असते तुम्ही संध्याकाळी.
नाही ना रुपालीची आई, सध्या जमत नाही ना, आता इकडे थोडेसे कामधंदे आहे. हा आता हे कसं आहे वाळवण उडवून टाकणं आहे ते आपल्या कुरवड्यासाठी. आता ते पीठ भिजून ठेवलं होतं तर ते बनवा लागेल ना, नाही तर खराब होऊन जाईन ते. हा म्हणून त्याच्यानं तर सध्या जमत नाही माया. बाकी पाहिन ना मग पुढच्या वेळेस जर जमलं तर मग मी येऊन जाईन पुढच्या वेळेस आता.
नाही नाही इनबाई, कुठं पुढच्या वेळेस येता, पुढचा वेळ पुढचा वेळ करता करता तर तुमचा पुढचा वेळच नाही येत बाबा. हा फुरसतच नाही भेटत तुम्हाला. हा या तुम्ही ह्या वेळनं. हा ह्या वेळनं आता याच लागते तुम्हाला. हा काही बायना नाही न काही नाही चालत आता, ह्या वेळेस या. आता कसे आता रुपाली बी आहे, जवाई बी आले काल. हा ना आज तुम्ही या, मस्त पाहुणचार पाहुणचार करतो. हा आणि थोड्याशा गोष्टी माता करू. या या बरं आज तुम्ही संध्याकाळी या आज. हा काही बायना फायना करू नका.
अं, बरं पाहतो बाई बाई, हा जमलं तर येतो, नाही तर मग सांगतो तुम्हाला तसं बा.
नाही नाही इनबाई, ते काही बायने फायने काही लावू नका तुम्ही. हा जमलं तर पाहतो म्हणून तुम्हाला याच लागते आज, या तुम्ही. हा थोडंसं आपल्याला त्या रुपालीच्या विषयावरही बोलणं करायचं आहे, तर आपले दोन्ही कामं होते. लय दिवस झाले आपल्या भेटाही नाही आहे, तर या तुम्ही ह्या वेळेस. कसे पाहुण पण होऊन जाते एक दोन दिवसाचं आणि आपल्या गोष्टी माताही होऊन जाते. हा हे जे गोष्ट आहे ह्या विषयावर बोलणंही होऊन जाते.
आता इन बाई आता काय बोलायचं राहिलं त्या विषयावर, हा काय बोलायचं राहिलं तर तुम्हीच सांगा बरं. हा आता तुम्हालाही माहित आहे, सगळ्यालाही माहित आहे, हा का बस सासवायचीच गलती राहते, सुनायची गलती राहते काय? तुम्ही तुम्ही सांगा बरं आता. हा कोणत्या पुस्तकात वाचलं होतं काय तुम्ही का बा सुनायची गलती राहते म्हणून? हा कितीही काही झालं तरी सासवाच बेकार राहते, सुनी तर चांगल्याच राहते, मस्त रच रच कामं करते, हा सगळ्या सगळे कामं करते, मस्त चाय नाश्ता जेवण खावण हा, सगळं सासू सासऱ्याला हाता हातात आणून देते. हा मग मग सुनायची गलती राहते काय तुम्हीच सांगा बरं. जे गलती आहे ते सासवाचीच आहे, मग काय बोलायचं राहिलं त्या विषयामध्ये? आता तुम्हाला तर सगळं सांगितलं जसं ना आता तिनं पोते पुराण आल्याबरोबर, हा आणि ह्या माईकडला गडी आला, हा त्याने सांगितलं असं काय आहे तर मग आता काय बोलायचं राहिलं त्या विषयावर तुम्हीच समजून जा. आता गलती आता तशी स- सासवायचीच आहे, त्या सुनायची काही गलती नाही. हा काही बोलून फायदा नाही त्या विषयावर, तो विषय काही क्लोज होत नाही.
नाही हो इनबाई, काय बोलता तुम्ही? हा काही नका बोला का आता कुठेही काय आता सासवायचीच गलती राहते काय? हा आता बाकीच्याही सासवा पाहिल्या ना आम्ही, आम्ही ओळखतो ना बा तुम्हाला, तुम्ही कशा आहे आणि काय आहे तर. हा तुमचा काहीच विषय नाही, तुम्ही या. आपल्याला काही म्हणजे असं काही वादविवाद नाही करायचा त्या विषयावर. असंच बा या कसं आहे पाहुणपण होऊन जाते, लय दिवस झाले पाहुणपण काही झालं नाही. हा म्हणून होय तो तो विषय का बा या आता. आता कसा पोरगीन जवाई दोघंही आले आहे, तुम्ही राहिले तर या म्हटलं तुम्ही पाहुणचार वगैरे करू मस्त.
चला इची ना आता जाच लागन आता, काय आहे आता सुनीचा विषय पाहाच लागन आता. अं, बरं ठीक आहे इनबाई, मग येतो मग आता थोड्या वेळात. आता तसे काय जास्त काही कामधंदे आहे नाही, बात आता पटापट कामधंदे करतो आणि येतो मग साडे दहाच्या एस टीनं साडे अकरा बारा वाजेपर्यंत पोहोचून जातो मग घरी.
अं, बरं बरं या या मग इनबाई, मी आहे, आम्ही घरीच आहे मग या या तुम्ही, आम्ही वाट पाहतो.
इनबाई तर आल्याच नाही हो अजून. हा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत येतो म्हणे, पावणे बारा बारा होऊन राहिले. हा आल्याच नाही अजून. लावून पाहिलं फोन कुठपर्यंत पोहोचल्या तर.
अहो तर रस्त्यानंच असन. हा मग आणि आता पाच मिनिटा पहिलेच मी फोन लावला होता त्याइले. हा तर तेव्हा त्यानं फोन नाही उचलला, तर रस्त्यानंच असन. हा येतच असन त्या, त्या त्याच्या गडबडीत आहे. दहा दहा डाव फोन करून पोचायच्या राहिल्या काय त्या. हा येतच असन आता थोड्या वेळात पोचतेच त्या.
नाही मी म्हटलं बुवा बारा वाजून राहिले, अजून आल्याच नाही का बुवा, एवढा वेळ झाला. पाहून घ्या, आल्या का नाही इनबाई?
नमस्कार जी सुधाकर भाऊ, नमस्कार. काय म्हणता, कसं काय आहे तब्येत? हा काय हालचाल आहे?
बस बुवा सगळं मजेत आहे, तब्येत गिब्येत सगळं टनाटन आहे. तुम्ही सांगा तुम्ही कशा आहे?
आमचं काय, आमचंही मजेत आहे बा, आम्ही मजेतच आहे.
नमस्कार इनबाई, नमस्कार. आम्ही तर बा लय वेळची वाट पाहून राहिलो तुमची. हा साडे अकराचा टाईम सांगितला होता, पावणे बारा बारा वाजून गेले. म्हटलं बा येते का नाही येत का येते म्हटलं बा संध्याकाळी. हा त्याच गोष्टी करत बसलो होतो आम्ही. हा नाही येऊनच गेल्या तुम्ही.
अ, होईन बाई, थोडीशी ते गाडी लेट झाली होती. हा पंधरा वीस मिनिट लेट झाली, त्याच्यानं वेळ लागला. आणि त्याच्यातल्या त्याच्यात कसं आहे, आता हे रॅल्या फॅल्या चालू आहे हा इलेक्शनवाल्याच्या राजनीती लोकांच्या, तर ते रॅली आली होती तर तिथंच थोडीशी रॅली थांबली पाच दहा मिनिट, त्याच्यानं अर्धा घंटा पूर्ण वेळ झाला. नाही तर मी तर अर्धा घंटा पहिले म्हणजे साडे अकराच्या पहिलेच पोचत होती. हा ते आता रॅली फॅलीच्यानं वेळ होऊन गेला थोडासा.
हो इनबाई, आता इथं कसं आहे इलेक्शन फिलेक्शनचं चालू आहे. हां जिकडे तिकडे आता इलेक्शनचे दौरे चालू आहे नेता लोकांचे. हां इकडे तिकडे याच्या सपोर्टमध्ये त्याच्या सपोर्टमध्ये, त्याच्यानं कसं आहे इकडे तिकडे थोडंसं ट्रॅफिक जाम करतेस, कुठं मिटिंगा ठेवते तर कुठं प्रचाराले जात जाते. हां तर मग कधी नितीन गडकरीच येते भेटाले. हां चालू आहे आता त्याचं राजनीतीचं प्रचारबंदी आहे, ते प्रचार प्रचार करणं. फालतू जनतेला तर राहत नाही, पूर्ण एसट्या लावून दिल्या कामी. हां इलेक्शनच्या यानं एसट्याही नाही येऊन राहिले, आता बंद ठेवल्या बा सत्तावीस तारखेपर्यंत. हां इलेक्शनच्या यानं हा इलेक्शन राहते यायचं ना फालतू लोकायला तर देणार आहे. मस्त प्रायव्हेट प्रायव्हेट टॅक्स्या फॅक्शा ऑटो फॅटो सांगा येईना भाड्यानं. हां रोजगार द्यावा त्याले, सरकारी एसट्या कामाला लावते.
नाही तर काय बाई, आता ते कामच तसं आहे बा आता अं, सरकारचं. काय करता आता आता राजनीती बायटा तशाच राहते, आपलाच विचार करते स्वतःचा पहिले. हा आम जनतेचा विचार करते काय कोणी बी? हा स्वतःसाठीच लढून राहिले आणि लोक पागल आहे, कोणाला निवडून देते. हा मस्त देशाचा विकास करणाऱ्या नेत्याला निवडून द्यावा तर नाही, फालतू लोकायला निवडून देते. हो ना ते काही काम न धंदा.
जाऊ दे इनबाई, तो काही आपला विषय नाही, काही टेन्शन नका घ्या. घ्या बसा, मस्त चाय घे बनवते, बनव अं, चाय बनव बरं.
हो हो बाई, बनवतो चहा.
हं, बसा मग इनबाई बसा, करा आराम.
हो हो ये बाई, बसतो ना.